गरोदरपणात कुणाही बाईला आपल्या आईचा नाहीतर कुटुंबातील मोठ्या बाईचा आधार वाटतो. पण कामासाठी गाव सोडून स्थलांतरित झालेल्या महिलांना अशी सोबत कुठून मिळणार? पण एखादी संवेदनशील आशाताई कामापलीकडे लक्ष देते तेव्हा ती देखील एकट्या गर्भवतीची आई होऊन जाते.
माझं नाव हेमा विनोद सर्वगोड. मी रामनगरमध्ये राहते. मला ना डिलिव्हरीच्या वेळेस खूप काळजी वाटायची, माझं कसं होईल काय, पण रमाताईंनी खूप साथ दिली मला. त्याच्यामुळं मला एक आईसारखं वाटायचं. <laughs> धीर दिले त्या, गोळ्या वगैरे द्यायच्या. हां, मी एकटीच राहते घरी, कोण नसतं. मिस्टर पण कामावर असतात, हॉटेल लाईनमध्ये कामाला आहेत ते. त्याच्यामुळं ते घरी कधी येतात कधी नाही. त्याच्यामुळं मला काळजी वाटायची. सारखं रमाताईला फोन करायचे, त्यांनी सपोर्ट करायच्या मला. झाली व्यवस्थित नॉर्मल डिलिव्हरी. आई वडील आ वडील नाही आहेत, आई आहे. आईला पॅरालाइज झालं, त्याच्यामुळं ती काय करू शकत नाही म्हणून डिलिव्हरी इथंच केली. झाली थोडी आपदा, पण झालं सगळं व्यवस्थित. <laughs> नवरा आहे व्यवस्थित म्हणून त्याच्यामुळं काय नाही. काळजी घेत होते ते पण, गोळ्या वगैरे द्यायचे वेळेवर. दर पंधरा दिवसाला यायच्या घरी, विचारायच्या गोळ्या घेताय का, तब्येत कशी आहे, काय नका टेन्शन घेऊ, जास्त दगदग नका करू, असं बोलायच्या रमाताई. तपासणी हा सोनोग्राफी पण इथं आपल्या सरकारीमध्ये होती तुमची, नका खर्च करू असं पण सांगायच्या. आणि कोण नसेल तर मी येते का सुतार दवाखान्यात डिलिव्हरीसाठी, तुम्ही नका काळजी करू असं बोलायच्या त्या मला. <laughs> त्याच्यामुळं एक असं आईसारखं वाटायचं, एक आधार धीर देत होत्या ना त्या, त्याच्यामुळं मला जरा बरं वाटायचं.